शिवसेनेच्या रणरागिणीचं महिलादिनानिमित्ताने अनोखं प्रबोधन, ज्योतिताई ठाकरेंच्या कौतुकासह कानपिचक्या. शहापुरात महिला दिनानिमित्ताने शिवसेना महिला आघाडी व युवती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात शिवसेनेच्या उपनेत्या आणि भाषेवर प्रभुत्व असणाऱ्या रणरागिणी ज्योतिताई ठाकरे यांनी महिलांचं प्रबोधन केलं. वैश्य समाज सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हा प्रमुख विश्वास थळे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, जिल्हा संघटक रश्मी निमसे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्या कविता भगत, विस्तारक गणेश राऊत, तालुका प्रमुख बाळा धानके, गणेश अवसरे, दत्ताशेठ ठाकरे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, जानू हिरवे, किशोर शेलवले, तालुका सचिव रवींद्र लकडे, विनायक सापळे, युवा सेना तालुका अधिकारी स्वानंद शेलवले, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश फरडे यांसह विद्या वेखंडे, अपर्णा खाडे, तालुका संघटक गुलाब भेरे, भिवंडी तालुका संघटक फशीताई पाटील, अश्विनी वारखडे, धनश्री पाठारी, काजल दिनकर, शुभांगी निचिते तसेच महिला आघाडी व युवती सेनेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला. या सोहळ्याचे सूत्रसंचालन प्रतिभा भागवत यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्यांनी गाय कधी बघितलीच नाहीये, तो काय सांगणार की दूध गाय देते म्हणून? त्याने बघितलंय सकाळी भैया येतो आणि दूध देऊन जातो. प्रश्न विचारला, दूध कोण देतं? त्याने लिहिलं दूधवाला भैया. बाईंनी अर्धा तरी मार्क द्यावा. अहो, बाईंनी गायच दाखवली नाही, त्याला काय माहितीये गाय देते का बकरी देते ती. पण हे असं चाललंय आज. मुलगी शिकली, प्रगती झाली, कुठपर्यंत प्रगती झाली, कुठपर्यंत व्हायला हवी. मला परत परत ताई असं वाटतं खाडेताई की आम्ही पुन्हा पुन्हा त्या वर्तुळामध्येच फिरतो का? जिकडनं सुरुवात केली त्याच ठिकाणी पुन्हा येऊन बसतो का? आणि तसं जर असेल तर आमची प्रगती झाली नाही, आम्ही त्या रिंगणातच फिरतोय. बरं, दुसरं एक असतं, आमच्याकडे जे नाही आहे ना ते जे हिच्याकडे आहे त्याबद्दल आम्हाला असूया वाटता कामा नये. आम्हाला ती असूया वाटते, आम्हाला राग येतो. एखाद्याचं कौतुक, एखाद्याचं नाही, एखादीचं कौतुक जर एखाद्या महिलेकडे केलं तर जिच्याकडे कौतुक केलं जातं ताई तिला ते फारसं आवडतं का? तुमच्यापेक्षा चांगली दुसरी महिला दिसते असं तिसऱ्या महिलेला म्हणा, ती म्हणेल आधी तर नजर करून बघेल ती, अच्छा माझ्यापेक्षा काय चांगली काय, आणि ही दिसते होय म्हैसी.
मग आता तिच्या दिसण्यावर बघ ना, साईजवर कशाला जातेस? पण आम्ही काय करतो, चांगल्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी शोधतो की इथे कुठे आम्हाला उणं दाखवता येईल आणि तिला हाणून पाडता येईल. हाताची पाच बोटं कधीही सारखी नसतात. हा निसर्ग नियम आहे आणि निसर्गाने अशी अनेक उदाहरणं आम्हाला ज्वलंत दिलेली आहेत की बाहेर बघायची गरज नाही. तरी सुद्धा आम्ही काय करतो, तिच्यापेक्षा प्रत्येक गोष्टीमध्ये मीच कशी चांगली असली पाहिजे. मला वाटतं आता आजकालच्या मॉडर्न आया, आया बरं का मम्मी, या आपल्या मुलांना ऑलराऊंडर बनवायला लागल्या. म्हणजे 10 मुलं नाही, आता एकच मुलगा. क्रिकेटमध्ये पण तोच अव्वल आला पाहिजे. कबड्डी स्पर्धा असेल तर मेरे भाग घे, वक्तृत्व स्पर्धा आहे तिकडे पण तुला बोलता आलं पाहिजे, परीक्षेमध्ये पण मार्क कमी काढायचे नाही, डान्स कॉम्पिटिशन नाचता आलं पाहिजे. म्हणजे जे जे काही आहे ते एकाच मुलाला, म्हणजे पूर्वी 10 मुलांमध्ये 10 संस्कार असायचे वेगवेगळे, आज एकच प्रोडक्ट आहे, त्याच प्रोडक्ट वरती असे काही लादलं जातं की त्या मुलाला माणूस म्हणून जगता येतच नाही. मैत्रिणींनो, यापासून तुम्हाला आणि तुमच्या पिढीला तुम्हाला वाचवायला हवं. अट्टहास नको. जे तुमच्याकडे उत्तम आहे ते तुम्हाला देता आलं पाहिजे. मला नाही करता येत चांगली भाजी, ताई मला खरंच नाही जमत तुमच्यासारखी भाजी, तुम्ही कशी करता मला शिकवा बघू, असं कमीपणा घेता आला पाहिजे. मुळात मी जेव्हा वाक्य वापरते की मुलगी शिकली प्रगती झाली, शिकली म्हणजे शिक्षण आलं, शिक्षणाने माणसामध्ये बदल होतो आणि तो बदल सकारात्मक झाला पाहिजे. पण राऊत साहेब, मला आता वाईट वाटतं की शिक्षणाने लोकांमध्ये बदल होतो पण तो बदल वाईट प्रवृत्तीचा होतो, माणूस जास्तीत जास्त अहंकारी होत चाललाय. आणि मग मला माझे पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब आठवतात. ज्या वेळेला साहेबांनी मुख्यमंत्री पदाची धुरा हातात घेतली त्यावेळेला आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मंत्रालयात गेले ना, त्या प्रत्येक वेळेला साहेबांनी मंत्रालयात गेल्यानंतर दरवाजावरच्या द्वारपालाला सुद्धा काय केलं आहे, नमस्कार. एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, तुम्ही जेवढ्या मोठ्या व्हाल, उंचीने नव्हे बरं, नाही तर म्हणाल बाई मी अजून व्हायची आहे, असं नाही. उंचीने नव्हे, शारीरिक उंची महत्वाची नाही, विचारांची उंची. ज्या पद्धतीनं मोठ्या व्हाल त्या पद्धतीनं तुमच्या अंगी नम्रता आली पाहिजे, तर तुमच्या शिक्षणाचा खरा उपयोग आहे. आम्ही मात्र काय करतो, हिच्यापेक्षा मी जास्त पुढामेली कशी, हिच्यापेक्षा मीच कशी चांगली दिसते. आणि म्हणून तुम्हाला मी श्यामची गोष्ट सांगते ना, ती त्यासाठी सांगते, ती सगळ्यांनाच माहिती आहे, ती काय नव्याने मी सांगते अशातला भाग नाही. श्यामच्या आईच्या पुस्तकाची पारायण करणारी माणसं समाजामध्ये जन्माला यायला हवी. मला असं वाटतं त्या माध्यमातून तरी जसं आपण हरिपाठ पारायण करतो, जसं आपण ज्ञानेश्वरी पारायण करतो, तसं संस्कारक्षम श्यामच्या आईच्या पुस्तकाचं पारायण करणं ही या काळाची गरज आहे असं मला वाटतं. श्यामनी हट्ट केला आईकडे, आई आई तू काय कर, मला आंघोळ घाल.
11 वर्षाचा श्याम, विचार करा, त्या काळात जर आजची आई असती तर काय केलं असतं? नका असा विचार करूच नका, तुम्ही आताच विचार करा. 11 वर्षाचं लेकरू म्हणतं आई आंघोळ घाल. तुम्ही घालता का हो तुमच्या 11 वर्षाच्या लेकराला आंघोळ? मेल्या करायची तर कर, पाणी तापून ठेवलंय, बरोबर ना? मला डबे करायचे आहेत, घाई आहे, परत मला लोकल पकडायची आहे, मला आणखीन ऑफिसला जायचंय, काय काय कारण आम्ही सांगतो. रविवारी सुद्धा आम्ही आमच्या मुलांना 11 वर्षाच्या आंघोळ घालत नाही. फार फार किती 4-5 वर्षापर्यंत आंघोळ घालतो. बाबांचा तर प्रश्नच वेगळा आहे. मी दादांकडे बघते मी की ते आंघोळ घालत असतील, पण तो प्रश्नच नाही, कारण ते काम कुणाकडे आहे? आईकडेच आहे. त्यामुळे आम्ही आता 4 ते 5 वर्षापर्यंत मुलाला आंघोळ घालतो. खरं साहेब तुम्हाला माहित असेल कदाचित, 5 वर्षाचा असेलच्या आधीच मुलाला केजी मध्ये घातलं जातं, बरोबर ना? पूर्वीची मुलं काही शिकली नाही का? केजी मध्ये गेली होती का ती? 6 वर्ष वय झाल्यावर कितवीला टाकलं गेलं आम्हाला? तोपर्यंत काही गंध होता का शिक्षणाचा? त्याच्या आधी घरातच रंग कोणता, याला काय म्हणतात, हे किती मोजले का, हे घरातल्या घरात शिक्षण होत होतं. आज घरात शिक्षण होत नाही, वेळच नाही कुणाला. कोण शिकवणार? आई नोकरीला, बाबा नोकरीला, घरातलं मोठं लेकरू शाळेमध्ये, आजी आजोबा घरात, आजी आजोबा घरात. लग्न झालं की वेगळा संसार कसा मांडतो, अशी घाई आज समाजात झालेली असते. अहो, संस्कार करणारी पिढीच नाही राहिली. तुमची मुलं कशी संस्कारक्षम होणार? श्यामच्या आईनं श्यामला जेव्हा सांगितलं की तुला आंघोळ घालते, त्यावर श्याम म्हणाला, आई माझी एक अट आहे, एक अट आहे, माझे पाय स्वच्छ आणि कोरडे पुन्हा या घरामध्ये आले पाहिजे, माझ्या पायाला काही घाण लागता कामा नये. आंघोळ करायला करतो तू, आंघोळ घाल मला, पण एक लक्षात घे आई, माझ्या पायाला माती लागली ना की मला आवडत नाही. मी छान आंघोळ करतो गो, आणि मग ती माती लागली ना पायाला की मी अस्वस्थ होतो. आई आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना वाटतं किती सुंदर नाही श्यामची आई, अशी आई व्हायला पाहिजे. पण आपण होतो का तसं? नाही. ती श्यामची आई पिक्चर मध्ये चांगली शोभते म्हणे, पुराणातच शोभते. आजच्या काळात श्यामची आई तसं होणे नाही. जिजाऊच्या बद्दल आम्हाला आदर आहे, अभिमान आहे, आम्हाला वाटतं की आमचा मुलगा शिवबासारखा घडला पाहिजे. पण जिजाऊ व्हायची तयारी कोणाची आहे का? नाही. येऊ दे शिवाजी जन्माला येऊ दे, आजही छत्रपती शिवरायांची या महाराष्ट्राला, या देशाला, या जगाला गरज आहे. पण तो छत्रपती आमच्या घरात नको बाई, शेजारच्या घरात जन्माला यावा. कारण त्या छत्रपतींचं सगळं मोठेपण पेलण्याची जबाबदारी जी मा जिजाऊंनी घेतली ती आजची जिजाऊ घेऊ शकत नाही. 2 पोरं झाली तरी बाई सांभाळता सांभाळता तोंडाला फेस येतो. आणि मग आमच्या तरुण मुली म्हणतात सासवांना, कशी काय 10-10 पोरं वाढवली.
होतं ना असं? दादा कधीतरी कॅमेरा समोर पण फिरवत जा, त्यांचे हसरे चेहरे टिपा. माझं बोलणं एक वेळेस राहिलं तर चालेल, पण आज ज्या हसतात ना, खळाळून त्यांच्या मनातलं बाहेर येतं आणि असं कुणीतरी बोलतं असं त्यांना वाटतं, ते टिपले पाहिजे. तर हे करताना आपल्या संसाराचा रहाटगाडा सुरू असतोच, पण या संसाराच्या रहाटगाड्यात तुम्हाला माहिती आहे की आम्ही आमच्या लेकरांना काय म्हणून हाक मारतो? नावं चांगली ठेवलेली असतात, पण आम्ही हाक मारतो चिंट्या, आम्ही हाक मारतो पिंट्या, आणि राग आला की गधड्या, बेअक्कल आणि काय काय रागाच्या भरात तर आम्ही काय काय बोलतो. पण एक लक्षात ठेवा, हा संस्काराचा भाग आहे बरं. तुम्हाला वाटत असेल ही फार छोटी आणि लहान गोष्ट आहे, पण मैत्रिणींनो तसं नाही. तुम्ही ज्या वेळेला तुमच्या मुलाला चिंट्या हाक मारता, तो चिंट्या कधी मोठा होतच नाही, तो चिंटूच राहतो. समाज सुद्धा त्याच नजरेने पाहतो. तुम्ही ज्या वेळेला तुमच्या मुलाला गधड्या म्हणून हाक मारता, फार फार तर मोठेपणी बायकोचा बैल होतो, बरोबर ना? म्हणता ना असं. पण त्यापेक्षा वेगळी अपेक्षा नाही. मा जिजाऊंनी शिवबांना हाक मारताना बाळराजे, इतिहास वाचा, उघडा, बघा, डोळे उघडा आणि बघा, बाळराजे म्हणून हाक घातली या छत्रपतींना. लहान असताना जेव्हा ते छत्रपती झाले नव्हते त्या काळात त्यांनी हाक काय मारली? बाळराजे. आणि हे बाळराजे उद्या उठून केवळ त्यांच्या घरापुरता, दारापुरता, समाजापुरता, त्या भागापुरता नव्हे, अखंड हिंदुस्थानाचे, हिंदवी स्वराज्याचे छत्रपती झाले. आणि केवळ छत्रपती एक झाले नाही, मा जिजाऊंच्या संस्काराने दोन छत्रपती या महाराष्ट्राला दिले. मग तेवढी ताकद, आम्ही तर म्हणतो आज मुलगी शिकली प्रगती झाली, पण मुलीची प्रगती कुठपर्यंत असते? नवरात्रीला नऊ रंगाच्या. खरंय का खोटं आहे? बाई आधी व्हॉट्सअप उघडते सकाळी सकाळी, कलर बघू दे, त्यातला माझ्याकडे रंग आहे का नाही बघू दे. तो नसला का तिचा जीव कावरा बावरा होतो. सगळी आहे ना, पण मेली राखाडीच नाही माझ्याकडे, बाकी सगळे कलर आहे, चांगले ब्लाऊज पण त्याच्यावर आहे, पण राखाडी काय मला साडी दिसत नाही. मग आम्ही काय करतो लगेच, आजकाल दुकानदार पण एवढे हुशार झालेत ना, नवरात्रीच्या साड्या त्यांच्याकडे आधी येतंय, आलं आलं की तेच तुम्हाला पाठवतायत की या नवरंगाच्या साड्या. त्या आल्या की बाईची धडपड सुरू. मग तो काय करतो, सगळ्या रंगाच्या मागवतो. बाई म्हणते दुकानात जाऊन, दादा सगळे आहेत फक्त राखाडी नाही. नाही ते राखाडी घेस तू, पण राखाडीच्या बरोबर ऑरेंजची बघ कशी आले झाक. आणि बाई आमची म्हणते ठीक आहे चल असू दे, आहे माझ्याकडे पण ती जुनीच आहे, मला जरा नवी घेऊ दे. तुम्ही असंच करताय ना महाराष्ट्रभर?